हे घे ताई चिठ्ठी, त्या दादाने दिली.
कोण दिली रे तुले झाकण धुल्या चिठ्ठी? एका झापडीत पिवरास मुतवीन तुले. तू चिठ्ठी आणायला शिकला का आता? आणि त्या कार्टोंडेले सांग, घरी येऊन मारीन म्हणा त्याले चिठ्ठी देशील तर. निघ इथून लवकर.
ये बुटके, दे ना व मला एखादी सीताफळ त्या झाडाचं.
माझ्या झाडाला त्यासाठी सीताफळ गिना आहे लंडुऱ्या. आला इथं सीताफळ मागायला, निघ इथून. हे घे दलिद्दरा, त्या खाण्यातच नसन ना सीताफळ, निघ इथून.
कच्च तर कच्च सीताफळ दिलं आणि सुनवलंय लय कुत्रीनं.
काल सीताफळ दिलं तर दिलं, आज इथूनही पाहायला आलं बकर. का म्हणते ना का नाही तर आता. कायले आला रे तू आज?
इकडे ये ना व, जवळ ये, सांगतो, इकडे ये.
कायले आला रे तू आज? कोण्या दिवशी माझ्या घरातही येशील का चिल्लम टोंडिया? इथून आला बा, बापाले की दिसले ना तर लाता खाशील तू.
आव तुली चिठ्ठी दिली नरापाशी, काल सीताफळ बी दिलं मले, हसली बी होती तू. सांग ना व, तुला काही सांगितलंच नाही व मले.
सांगितलं नाही म्हणते तू. तू त्या चिठ्ठीत नंबर गिंबर लिहिलं का रे भैता तोंडाच्या? चालला मले म्हणाले, नंबर तर सांग.
घे सांगतो मग लवकर, ठेव गंज खालतं. घे लवकर नंबर लिख. कसं कसं, त्या घरी नऊ बोकडे आहे, तीन पाटा आहे, सात पिकले सीताफळ होते, त्याच्यातले दोन मले दिले, चार त्या घरी बकऱ्या आहे आणि त्या बकरीले सहा पिल्ले आहे. पाय झाला का दहा अंकी?
हो, झाला.
कर मग मले फोन, सांग मग कसं तर हो नाही तर.
ए हे, रहा नहीं जाता.
अगा भाऊ, तुला पोरगी गिरगी खूपच पाहिली भाऊ. आता अशी तो पटीना बाय. अब मला पार्टी पाहिजे भाऊ. त्या झोंगा जमला भाऊ.
चालणार गोल्या, पार्टीचा काही विषय आहे का भाऊ आता? त्या भावाचा लपडाच जमला. चला आता.
Year later.
दे दो दे दो, बाल बच्चे ने भी खाना नहीं खाया, दे दो कुछ दे दो औरत.
प्यारी समझ गई.